काही बरोबर आहे. लय पाणी की रे दाद्या.
ही म्हणलं काय रोड हा खराब आहे वाटतं.
आहे. गाडी जायचं.
हळू जाऊ दे रे घासेन उतरू. मुसळधार पाऊस मराठ्यामध्ये, मराठवाड्यात.
कसलं झालंय तुझं?
पुलावून पाणी गेलं होते. खूप पाऊस, पाणी बघ एका रात्री रात्री कमी असेल ना पाणी. पटकन जाऊ दे.
अरे सोयाबीनचं तर काय झालं रे त्या?
सोयाबीन सगळं वाया गेलं.
हा,
सोयाबीन किती नुकसान भरपाई भेटायची. पाणी आलं होतं ना.
रिक्षा गेला काय? ही रिक्षा गेला म्हणले. अरे एवढं पाणी इथं पाणी होतं काय सगळं?
सोयाबीन कसं झालंय इथपर्यंत. सोयाबीन बघ किती खराब झालंय,
हो, काय राहिलंच नाही.
वाहून गेलं.
तिकडं तर बघ रस्त्याचं.
इथपर्यंत पाणी आलं होतं. सोयाबीन कसं झालंय, सगळंच वाहून गेलं तिथं, राहिलंच नाही. इथपर्यंत पाणी आलं होतं. एवढा भयानक पाऊस शंभर वर्षात कधी पडला नसेल एवढा. ओके, पाला पाचोळा अडकलाय नदीच्या पाण्याचा.
ते अडकले
सोयाबीन पाण्याखाली सगळं शेतकऱ्याचे नुकसान भरपाई झाली, नुकसान झालं पूर्ण. इथपर्यंत पाणी नदीचं, पूर्ण पाला पाचोळा नदीचं वाहून आलेला.
काय राव.
भयानक पाऊस मराठवाड्यात, धाराशिव जिल्हा. नदी किती लांब राहिली, पाणी किती आले, कुठपर्यंत पाणी आले, नदीची पातळी कुठं, पाणी कुठं आले. भयानक असा पाऊस. सोयाबीन.
भरपूर मुसळधार पाऊस झाला. सोयाबीनचे नुकसान भरपूर प्रमाणात झालं. अजून सोयाबीन काय काय काढलेलं नाही, काढण्यासारखं राहिलंच नाही त्याला काय.
तुला काय झालं?
काहीच नाही, पूर्ण सगळं वाहूनच गेले.